आपल्याला माहिती आहे नुकतंच झालेल्या निवडणुकीमध्ये अतिशय धक्कादायक असे निकाल लागलेले आहेत कारण तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार तुम्ही स्वतः सर्वे करून प्रत्येकजण सांगत होतं की तुमचा विजय निश्चित आहे आणि विजय तर सोडून द्या एकदम त्रेपन्न लीड ने त्या ठिकाणी माझा पराभूत झाला त्याच्यापेक्षा आश्चर्य म्हणजे गुरुकुल गरकुलमधल्या एकाही बूथवर मला प्लस नाही आहे विशेषतः पद्मश्री समाज जिथं आहे तिथं कुठल्याही बूथवर लीड दिसत नाही ह्याच्यामुळं संशय येते की ह्याच्यात काहीतरी गडबड आहे कारण असं काही कारणच नाही की माझ्या सगळे एकाच वेळी सगळेजण विरोधात जा जातील याचं काहीही कारण नव्हतं आणि कधीही कुणीही तसं कुठंही व्यक्त केलेलं नव्हतं मग अशा परिस्थितीत ही मतं चेंज झाली कशी त्याचा संशय येण्याचं मोठं कारण आहे परवाच आमच्या प्रदेश कार्यालयानेसुद्धा मीटिंग बोलवली होती प्रत्येक कॅंडिडेटने त्यांचे त्यांचे अनुभव सांगितले प्रत्येक ठिकाणी तर आकडेसुद्धा चेंजेस आहेत आता आमचे कार्यकर्ते थोडे नर्वस होऊन बाहेर पडले त्यामुळं प्रत्यक्षात जे आकडे यायला पाहिजे होते की बाबा चेकिंगचे जे आकडे आहेत ते करेक्ट आहेत का नाही त्याच्यावरसुद्धा संशय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितला की सगळ्यात महाराष्ट्रामध्ये पाच वाजताचे आकडे वेगळे आहेत सात अकरा रात्री अकराचे आकडे वेगळे आहेत आणि परत दुसऱ्या दिवशी परत आकडे वेगळे आहेत मग अकरा वाजेपर्यंत सगळी संधी असताना मशीन असताना असं कधीही बॅलेट पेपरनी चेकिंग करताना कधीही आकडे चेंज झाले नाहीत वी व्ही पॅड म्हणजे ई व्ही व्ही मशीन असताना तर हे आकडे दादा चेंज करायची ग गरज का पडते इलेक्शन कमिशनला ह्याचा खुलासा काय होत नाही आणि इलेक् निवडणुकीला फॉर्म भरायचं जे अमाऊंट आहे तर ती दहा हजार आहे आणि चेकिंगची मात्र अमाऊंट जर बघितली तर वी व्ही पॅड चेक करण्यासाठी त्याची अमाऊंट सत्तेचाळीस हजार दोनशे आहे आणि ती एका बूथला आणि त्यात पाच टक्के बूथ मोजून वाजायचं जर म्हणलं तर पंधरा बूथ कमीत कमी आपल्याला मोजता येतील आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर ते आकडा परत दहा लाखापर्यंत जातो आहे मग दहा हजार डिपॉझिट असताना मोजणीसाठी दहा लाख रुपये कशासाठी हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही प्रदेश कार्यालयाच्या माध्यमातून कोर्टामध्ये हे गोष्टी रेज करणार आहोत की निवडणूक आयोगाचे हे काही संशयास्पद सगळे हे आहेत बऱ्याच ठिकाणी आकडे जुळत नाहीत बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या घरातले स्वतःचे मतंसुद्धा त्या काही उमेदवाराला मिळाली नाही आहे हे असे आश्चर्य आश्चर्यकारक काही आकडे समोर आलेले आहेत मला वाटतं का अक्कलकोटमधलं सुद्धा बंडगर नावाच्या उमेदवाराचं स्वतःचं मतसुद्धा त्याला तिथं दिसत नाही जरी आपण म्हणत असलो की वी वि मशीनमध्ये काय नाही आहे हरलेले लोक हे करत आहेत मग हे सगळं त्याचं हे काय आहे त्याचं हे सगळे जे आकडे जर बघितले तर त्याचं नेमकं काय हे काढायचं आणि आपल्याला माझ्या मतदार मतदारसंघाबरोधं बोलायचं झालं तर बीडी घरकुलमध्ये ठीक आहे एखादा भाग एखादा एरिया मला विरोधात जाऊ शकेल बिडी घरकुलचं सुरुवातीपासून पाणी आणण्यापासून जे काय करायचं तिथल्या मुलांना शिक्षणापासून सगळी सोय मी करून दिलेली आहे मग एकदम सगळेच बीडी घरकुलवाले माझ्या विरोधात दा का जातील ह्याचं कारण काही समजत नाही आहे आणि तुम्ही सर्वे करत आह पोलीस डिपार्टमेंटचेही माझ्या संपर्कात होते त्यांचंही हे होतं की तुमची सीट आलेली आहे दहा पंधरा हजारने तुम्ही येता तुम्ही सगळेजण फील्डमध्ये होता तुम्हालाही म्हणजे असं काहीच समजलं नाही आपल्याला कुणालाच असं तर काही घडत नाही पण जे घडलं आहे तर त्यामुळं मोठ्या प्रमाणात लढा देण्याची गरज आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही देतोय काय पैसे भरलेत किंवा काय मागणी केली काय आत्ता मी व्ही व्ही पॅटची चेकिंग त्यांना पत्र मागितलं आहे त्यांनी सांगितलं की आम्ही हाय ते बूथ चेक करत नाही तुमच्या मशीन चेक करणार नाही आम्ही नव्याने परत, मशीन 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 परत ती मशीन क्लीन करू आणि त्या तुम्हाला ज्या मशीन वाटतात त्या मशीनवर परत वोटिंग दहा दहा मतं द्यायचे आणि ती दहा मतं बरोबर पडली का नाही एवढंच फक्त आम्ही चेक करणार म्हणजे हजार तर काय आम्ही मागणी काय करतोय जे प्रत्यक्षात झालेलं मतदान आहे ते बूथची मागणी करतो आहे ती न देता तुम्ही नव्याने ती मशीनमध्ये वोटिंग करून मग ती त्याची चेकिंग करून देणार असेल तर त्या मोजणीला काही अर्थच नाही आहे त्यामुळं हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत याच्यासाठी कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लढा देण्याची गरज आहे कारण मला आठवत आहे की ज्यावेळेस मध्य प्रदेशच्या इलेक्शन झाल्या होत्या तिथे एक जवळचं माझे एस पी होते त्या बाँड्रीला त्यांनी सांगितलं की मला सुद्धा कधी वाटत नव्हतं की ई व्ही एमचा घोटाळा आहे पण मी बघत होतो आमचं जाणं येणं तिथं होतं बाँड्रीवर असल्यामुळं आणि त्यावेळीसुद्धा म्हणजे वातावरण सगळं काँग्रेसचं असताना एकदमच वातावरण टर्न होऊन एकदम असाच जसा धक्कादायक निकाल आत्ता महाराष्ट्राचा लागला तसाच निकाल मध्य प्रदेशचा लागला त्याच्यानंतर तुम्ही बघितलं सुद्धा म्हणजे छोटे छोटे राज्यला काही करायचं नाही आणि मोठे राज्य फक्त ताब्यात घ्यायचं आणि सगळीकडं आपली सत्ता वन हँड सत्ता कशी आणता येईल हे बी जे पीचं जे डाव चाललेलं आहे जे चिटिंग चाललेली आहे ते चिटिंग करतं तरी उडक उघडकी सांगण्याची गरज आहे असं आता सगळ्याच पक्षाला वाटायला लागलेलं आहे आणि तुम्ही बघितला आता एकनाथ शिंदेशी जो अवस्था काय केली त्यांनी म्हणजे थोडी मेजॉरिटी त्यांची आली की त्यांचा वापर केला आणि त्यांना बाजूला टाकला आता म्हणजे हाच पद्धतीने पूर्ण देशभरात त्यांचं हे प्लॅनिंग सुरू आहे की हाती सत्ता आणायचं आणि ते मला वाटतं कडे आपला देश चाललेला आहे असं थोडक्यात म्हणायला काय हरकत नाही जातात पक्षाच्या माध्यमातून मी जातो आहे आणि वैयक्तिक पण आम्ही जातो आहे कारण सगळ्यांनी जोपर्यंत ह्याच्यावर आवाज जो उठवणार गेला नाही जाणार नाही तोपर्यंत हे होणार नाही मला असं अजून एक माहिती मिळाली की डिपार्टमेंटमध्ये सुद्धा एक शंभर अधिकाऱ्यांची पन्नास एक शंभर अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या सगळ्यांनी असं हे के केलं की बाबा पोलीस डिपार्टमेंटचं की हे जे चाललेलं आहे ते काय फार लोकशाहीला घातक आहे आणि डिपार्टमेंटचं सुद्धा म्हणणं आहे की हे सगळं चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे माझ्या जवळच्या काही लोकांनी सांगितलं तर काही दुःख अक्षटी मी ओपन करू शकत नाही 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 महाराष्ट्रातला हा विषय आहे पण त्या लोकांची सुद्धा बैठक झाली आणि त्यांनी मला सांगितलं की आमची सगळ्यांची हे झालंय आणि सगळेजण आम्ही ह्याच्यात आहोत की आम्हाला वाटत होतं की ही सत्ता शंभर टक्के एकशे सत्तर एकशे ऐंशी महाविकास आघाडीचे सीट्स येतील सत्ता चेंज होईल पण हे जर आकडे बघितल्यानंतर आमचं सुद्धा डोकं चालत नाही असे एक जबाबदार पोलीस खात्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मला पक्षाची भूमिका काय तुमच्या पक्षाने आम्ही तशी ऐकून घेतलेला आहे पक्ष म्हणाले की ठीक आहे सगळ्यांचे हेप घेऊन आम्ही मग तुम्हाला गरज असेल तर आम्ही वकील वगैरे व्यवस्था करू असं पक्षाने स्पष्ट सांगितलंय म्हणजे पक्षाच्या वतीने जर लढा द्यायचा जा असेल तर पक्ष त्याला तयार आहे सोलापूरच्या निवडणूक आयोग कार्यालयाकडे केलेली आहे आता ते ईव्हीएमच्या दोनच मशीन चेकिंगचं हे दिलंय मला त्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की त्यांच्याकडनं मला लेखी पत्र अपेक्षित आहे की आम्ही असलेले मतदान मोजणार नाही आम्ही फक्त तुम्ही त्याला काय म्हणतात सकाळी आपण ट्रायल घेतो ना नापोल पद्धतीनेच आम्ही तुमच्यात हे तुम्ही जे काय जेवढे पैसे भराल ते मॉपोल पद्धतीनेच आम्ही मोजणी करणार आहे ते मला लेखी पाहिजे जे कोर्टात मला त्याचा उपयोग होणार आहे आणि नाही आता मी अर्ज दिलाय त्यांच्याकडे एक दोन दिवसात त्याचं उत्तर आज लास्ट डेट होता आम्ही कालच सगळं सबमिट केलेलं आहे आणि शिवाय सगळ्या स बुथचे हे मागणी अकाउंटिंग हे ते वगैरे सगळ्या बाकीच्या काही गोष्टी जे आम्हाला पक्षाने सांगितलं होतं त्या त्या गोष्टी मागणी केलेल्या आहेत वेळेत त्यामुळे आता दोन चार दिवसात त्यांचे उत्तरं येतील ते आल्यानंतर मग आम्ही पुढची स्टेप घेणार आत्ता मी दोन बुथचे भरलेत फक्त अठ्ठ्याण्णव हजार काहीतरी आहे चौऱ्यान्नव हजार चारशे. ही आहे. चौऱ्यान्नव हजार चारशे रुपये भरलेत कारण हे फक्त ट्रायल ला कारण त्यांनी जर ती ओरिजिनल मशीन चेकच करणार नसतील तर ते पैसे भरण्यात पण पाईप पैसे काही उपयोग नव्हता. त्यामुळे ते काय भरलेलं नाहीये. ईव्हीएम मशीनची मोजणी करून द्या म्हणून पण मागणी केली काउंटिंग ऑफ ईव्हीएम मशीन म्हणजे पूर्ण टोटल बुथची काउंटिंग ती बरोबर टॅली होती का नाही आणि काही ठिकाणी त्यांनी दाखवलंय की सहा नंतर मतदान झालंय पण जेवढे बूथ मी फिरत होतो तर जवळजवळ सहाला सगळे बूथमध्ये कोणच लोक नव्हते तुम्ही जर काही लोक तुम्ही पण फिरला असाल सहाला जवळजवळ कुठेही राग नव्हती कुठल्याही बूथला मग सहाच्या नंतरचे आकडे कसे आले रात्री अकराला जे आकडे आले ते कुठून आले आणि फार मोठा भ्रष्टाचार आहे मोठा घोटाळा आहे प्रत्येक घराघरात पैसे पोचवले गेलेले आहेत मोठ्या प्रमाणात पैशाचा वाटप झालेला आहे जो लोकशाहीचा खून करणाऱ्या गोष्टी घडलेल्या कर आहेत इवन तुम्ही बघितलं की स्वतः विजय देशमुख यांचे बंधू दोन्ही पैसे वाटताना पकडले होते पोलिसांनी तिथंसुद्धा पार्सलिटी केली ते एका वकिलावर सोमा नावाच्या वकिलावर फक्त केस केली आणि त्या दोन्ही भावांच्यावर काहीही ॲक्शन घेतली नाही ज्याचे व्हिडिओ ऑलरेडी तुमच्यासमोरपर्यंत आलेले आहेत या अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की त्या सगळ्या संशयास्पद आहेत आणि त्याच्यावर लढा देण्याची मला वाटतं गरज आहे नाही तर आता ही जर असं असेल तर मग ई व्ही एम मशीनवरच जर म निवडणुका होणार असतील तर याच्यापुढे निवडणुका लढण्यातच काही अर्थ राहणार नाही लोकशाहीच राहणार नाही नुसतं लढायचं लोकांना राबवायचं आपण राबायचं पैशाचा हे अपय लोकांचा वेळ घ्यायचा आणि जर त्यांच्यासारखा निकाल लागणार असेल तर लढायचं तरी कशाला देऊ एकदा त्यांनाच सगळं करू दे त्यांना कारभार त्यांच्या पद्धतीने उलट आम्ही तर मागणी केली की ज्या आता दहा बारा नगरसेवक आमदार आमचे आलेले आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा देऊन टाकावेत करू दे त्यांना एखादी सत्ता काय फरक पडत नाही पर्टिक्युलरली तुम्ही बघितलं तर भाजपच्या कॅन्डिडेटच्या विरोधात झालेले नाही आहेत इथं जे कॅन्डिडेट होते ते भाजपचे नव्हते जिथं विजय तुम्ही झालाय म्हणून सांगताय तिथं एकही भाजपच्या कॅन्डिडेटच्या विरोधात आलेला नाही एक अपवाद सोडत आता तिथं तर विजयदादाची ताकद सगळ्यांना मान्यच करावं लागेल ना तरी पण एवढा कमी हा एवढं एवढं कमी मतानी तिथं हे झालं म्हणजे माझ्या हिशोबाने जवळजवळ फिफ्टीन पर्सेंट वोटिंगचा त्यांनी हिट केलेला आहे त्याच्यात त्याच्यातून कोण वाचले तेवढे वाचले आता एवढे माजी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात सारखे आठ आठ वेळा निवडून आलेला माणूस पडतोय रोहित दादा सारखा माणूस बाराशे मतांनी येतोय म्हणजे असा काय चमत्कार घडला तीन महिन्यामध्ये जर लोक लोकसभेचे निवड निकाल बघितले आणि ह्याच्यात तीन चार महिन्यातच फरक आहे चार महिन्यात असं काय फरक पडला लाडकी बाईंचा तर तुम्ही पण बघत होता की मी प्रत्येक ह्याच्यात कॉर्नर मिटिंगला किंवा भाषणात विचारत होतो लाडकी बहीणचा फायदा किती लोकाला झाला हात वर करा मग त्यांनी सांगायचे की आम्ही एवढ्या लोकात आता तुम्ही मतदान त्यांना करणार ना नाही नाही म्हणायचे अरे महागाई एवढी वाढवली आहे ही बायका स्वतः रिस्पॉन्स देऊन बोलत होते त्यावेळेस मग त्या लोक काय लाडकी बहीण हे फक्त पुढं केलेलं हे आहे आणि त्याच्या नावाखाली बाकीच्या गडबडी केलेल्या दिसून येतात आता काय ज्या गोष्टी आपल्याकडे आता नाहीये त्यावर चर्चा करण्यात काय अर्थ नाही मोळ आल्याने पकडलं त्यामुळे ते मोळला फायदा झाला असेल पण आमच्याकडे तसं काही आमची यंत्रणा हे केली नाही जर पैसे वाटलेले सुद्धा आमच्या लोकांपर्यंत आम्हाला समजलं नाही तर त्या बाकीच्या गोष्टी तर चेकिंग इव्हन साध काउंटिंगला आमचे लोक शेवटपर्यंत थांबलेले आहेत काय कुणाला ध्वज द्यायचे त्यामुळं ते ठीक आहे सगळ्या गोष्टी ए टू सरोज नाही लोकसभेला लोकांनी मला सांगितलं होतं आम्ही राम मंदिरला मतदान करणार आणि मी ते त्याच्या कॅन्डिडेट प्रणिती शिंदेंना पण सांगितलं होतं की घरकुलमधनं आपल्याला लीड मिळेल अशी अपेक्षा करू नका प्रणिती सुद्धा सांगितलं होतं की नाही बरोबर आहे तुमचं अन्न माझ्या पण एरियामध्ये तेलुगू भाषिक लोक सगळे हिंदुत्व हिंदुत्वच करत आहेत त्यामुळं आणि त्याच लोकांनी मला सांगितलं लो होतं की आम्ही तुमच्या वेळेस आम्ही काम करू आणि त्या लोकांनी माझ्याबरोबर ओपन म्हणे काम केलं आहे असं बी नाही की करतो म्हणले आणि केलं नाही ते ओपन आमच्याबरोबर काम करत होते सगळ्या मंडळाचे लोक माझ्याबरोबर ओपन होते इवन अनेक संघटनेनी मला त्या बा सुद्धा बाहेरच्यासुद्धा इवन हिंदुत्ववादी संघटनेनीसुद्धा मला पाठिंबा दिला अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलं की नाही हो बदल पाहिजे काहीच काम झालेलं नाही आणि हे तुम्ही पण प्रत्येक ठिकाणी बघत होता प्रत्येकजण म्हणत होतं की नाही बदल पाहिजे प्रत्येकजण म्हणत होतं तुतारी वादणार कारण प्रत्येकाला चेंज पाहिजेच होता आता जर आय टी पार्कसारखा विषय जर लोकांना नको असेल आणि मला मी जर एवढ्या मतांनी पडत असेल आणि जर खरंच जर लोकांनी करत असेल तर मग मी कशासाठी हे राबायचं कशासाठी मग आय टी पार्क तरी आणायचं आणि कशासाठी मग सगळ्या गोष्टी करायच्या कशासाठी मी एवढ्या शाळा काढल्या काय उपयोग त्याचा बिडीगरकुल भागात जर त्यांचे मुलं आज एवढ्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहे उलट काही लोकं मला फोन करून सांगितलं आम्ही तुमच्यासाठी खास मतदानाला आलो आहे मग ही गेली कुठं मतं जी लोक माझ्या शाळेत शिकलेली आहे ती आज मोठ्या मोठ्या पदावर आहेत ती लोकं मतदानाला स्वखर्चाने आली आणि त्यांनी मला खरे फोन केलेला अनेक फोन माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत मग ते पदं घे जातात कुठं हे सगळं संशयास्पद आहेच मी पण आत्तापर्यंत मला पण वाटत नव्हतं की वगैरे मशीन वगैरे असं काय हे नसतं म्हणून पण मला मध्य प्रदेशच्या वेळेससुद्धा त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं त्याच्यानंतर आपण बघितलं कालच्या सुद्धा आणि आत्ता तर क्लिअर आम्हालाच स्वतःलाच अनुभव आला ठीक आहे मी समजू शकलो असतं बी प्लस मिळाला आणि बाकीच्या ठिकाणी नाही और सुरेश पाटील एवढा जीव तोडून लोकांना सांगितलं रडून सांगितलं माझ्यावर विष घातलं म्हणून सांगितलं तिथं मग तर मिळत नाहीत तिथं नऊ नऊ दहा हजार नऊ नऊ हजारचा लीड मिळतो आहे जे असं न पटणाऱ्या काही गोष्टी आहेत जे आपल्याला म्हणजे काहीतरी झालं दर तर मान्य करता येत नाही अशा गोष्टी घडलेल्या आहेत त्या जरी आपण जे हाय नाही काय जरी म्हणत असलो पराभव झाला की लोक असं म्हणतात हे जरी म्हणत असलो मग ही फॅक्ट्स काय आहेत फॅक्ट्स एका बाजूला दिसत आहेत की बाबा जिथे एवढं भावनिक होऊन आता बिज्जू प्रधान आहे त्या दिवशी तर त्याचं भाषण तुम्ही ऐकलं असाल तर व एक तास दीड तास त्यांनी बोलले स्वतः आणि इतकं भावनिक शेवटी ते जमिनीवर लोळले एवढ्यापर्यंत भाषण केलं मग असे माणसं का कसे देतील हो असे माणसं तगा देतील असं वाटत नाही ना स्वप्नातसुद्धा ह्या लोकांनी जीव तोडून काम केलं आहे खरं तर हे सगळं मशीन अँड मॅनेजमेंट आहे आणि त्यामुळं त्याच्यावर लढा देण्याची गरज आहे आता आम्हाला पाच वर्षात हे मिळते का नाही मिळते ते महत्त्वाचं नाही पण कुणीतरी आता हे आवाज जर नाही उठवलं तरी कायम पाच पंचवीस वर्ष याने हलणारच नाहीत मग त्या त्याच्यासाठी लढा देण्याची ही गरज आहे मला वाटतं ही आणि त्यामुळं सगळ्याच पक्षांनी आता ठरवलं आहे सगळ्यांनी एकत्र येऊन लढा देण्याचं ठरवलं टाईम वेस्ट सगळा हे वेस्ट सगळा एवढा खर्च निवडणुकीचा सरा सरा धैर्यच करून टाकायचं ना त्यांनी जर अशा पद्धतीने खोट्या पद्धतीने जर निवडणुका लढत असतील आणि बरं एवढं आम्ही सांगतो आहे मग ठीक आहे ना तुम्हाला ते ह्याच्यावर घ्यायचं नाही मान्य आहे थोड्या वेळा बघायला कुठल्या बॅलेट पेपरवर घ्यायचं नाही मग तुम्ही व्ही व्ही पॅड सगळ्याचे चेक करा ना काय अडचण आहे तुम्हाला व्ही व्ही कोर्टाने सुद्धा सुप्रीम कोर्टाने तुम्हाला निकाल दिलेला आहे का नाही तसा की सगळे चेकिंग करा म्हणून मग त्याच्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये कशासाठी मागताय तुम्ही आणि ते एका बूथला म्हणजे मा लोकांनी मागणी करून हा त्याचा मागचा उद्देश आहे ना तुम्ही जर स्वच्छ असेल तुम्हाला जर त्याच्यात काही घोटाळा नाही असं जर म्हणायचं असेल तर द्या ना चेकिंग करा ना काय एक दिवसच जाईल ना रिचेकिंग करायला किती वेळ जाणार आहे एक दिवसच जाईल ना मग एवढे दिवस तुम्ही इलेक्शनसाठी राबवता मग एक दिवसात नाही काय असं फरक पडणार आहे तुम्ही जर क्लिअर असाल स्वच्छ असाल तर हे सगळ्या गोष्टी करायची काही गरजच नाही आहे आणि मला तर वाटतं की आता ह्याच्यापास व्ही व्ही पॅटचं सुद्धा आता काही डेमॉन्स्ट्रेशन आलेत की दिसताना ते केळी आणि सफरचंच मला वाटतं तुम्ही पण तुमच्याकडे पण आला असेल तस तसं जर असेल तर उलट दोन हे ठेवा शिक्के पण मारायचा ठेवा आणि पॅड पॅट हे मोजा पहिला डाउटफुल वाटला तर ते मोजा नसेल तर काही संबंध नाही एकदा लोकांना क्लॅरिटी तर येऊ द्या ना बरं आमच्यात संशय आहे त्याच्यात खरं असेल तथ्य असेल नसेल तो नंतरचा भाग पण लोकांना क्लॅरिटी तुम्ही द्या ना जनतेला तुम्ही जर एवढ्या लाख लोकांना देशातल्या जनतेला जर तुम्ही क्लॅरिटी देणार नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आमचं म्हणणं आहे ते बरोबर आहे का नाही बरोबर नंतर ठरू समजा घरकुलवाल्यांनी मला नाकारलं असेल तर सोडून देतो राजकारण पण नाकारलं आहे का खरं हे तरी समजलं पाहिजे ना मला जर घरकुलच्या भागात जर मला लीड मिळत नसती तर तो तो मला राजकारण करण्याचा अधिकारच नाही राहिला असं मला म्हणावं लागेल आणि तसं जर वस्तुस्थिती आहे ती तरी एकदा क्लिअर होऊ द्या ना एकदा हा बाबा नाहीच लोकांनी तुम्हाला मला नाकारलं आहे होऊ द्या ना मग ती तर एकदा क्लिअर तसं काहीच क्लिअर होऊ देत नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आणि बरं कारण तरी पाहिजे मला घरकुलनी नाकारण्याचं काहीतरी कारण पाहिजे का नाही आजपर्यंत जेवढ्या डेव्हलपमेंट घरकुलच्या झाल्यात हे पासून झडपर्यंत मी केलेत ठीक आहे या दोन तीन वर्षात तुम्हाला दोन तीन वर्षाचा जो निधी मिळाला त्याच्यामधून एक चार रस्ते केलं म्हणजे घरपुलचा डेव्हलपमेंट केला असं होत नाही ना तुम्ही तुम्ही एक चारच रस्ते केलेत तुम्ही काय कुठला पाईपलाईन केली नाही कुठली ड्रेनेज लाईन केली नाही हंड्रेड पर्सेंट सगळी कामं मीच केली आहे वीस हजार जर घर वीस लाख रुपये झाले आणि ते लोक मला कशाला नाकारतील त्याचं कारण तरी समजलं पाहिजे की मला जे वीस हजारला घर मिळालं त्यांना त्याची आज किंमत वीस लाख रुपये झाली ही प्रत्येक भाषणात सुद्धा मी बोलत होतो मग त्याचं कारण तरी काय बाबा वीस लाख रुपयाचं प्रॉफिट करून देऊन सुद्धा जर माझ्यावर लोक नाराज होत असतील तर ती नाराजी तर कळली पाहिजे ना कमीत कमी मला कळली पाहिजे का नाही मग मला राजकारण करायचं का नाही ते ठरवता तरी पण ती काहीच न कळतं तर आपण असंच नुसतं मुख घेऊन बसलो तर ते मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय होणार आहे आणि अन्यायाच्या विरोधात जर आपण लढलो नाही तर भविष्यात राजकारण देशाचं संपून जाईल तर मला एक्सप्लेन करा ना कुणी पण करा तुम्ही करा चला मला घरकुलला का मतदान पडलं नाही तुम्ही एक्सप्लेन करा कुणीही करा ठीक आहे बाकीच्या ठिकाणचं मी थोडस मान्य पण करीन काय ठीक आहे बाबा काही लोक हे केले असतील दगा दिले असतील हे केले असतील आमच्या महाविकास आघाडीचे एकत्र आले नाही वगैरे वगैरे काही कारण ठीक आहे थोडच वेळ मान्य करतो घरकुलला महाविकास आघाडीचा पण काही संबंध नाही तिथे एक तर भाजप आहे नाही तर आम्हीच आहे कोटे फॅमिलीच आहे ती। तिथं वैयक्तिक मग तिथं जर माझे आठ आठ सीट पाच पाच हजारनी येतात आणि लगेच असं काय चमत्कार होतं की महेश कोटेला सगळ्याच्या सगळ्या भूतवर मी समजू शकतो मी बागा एखाद्या एरियात मला काहीतरी माझं काम झालं नसेल काहीतरी लोकांची नाराजी असेल काहीतरी असेल तसंच पण नाही पण मुस्लिमचे जवळजवळ सहा हजार मतदान झालं आहे घरकुलमध्ये मग ती गेलं कुठं हां मुस्लिम समाज आहे दलित समाज आहे तिथं पण ठीक आहे बाबा पद्मशालीने नाकारलं बाकी जे कशासाठी नाकारतील बरं पद्मशालीला कशाला नाकारायची गरज आहे मी त्यांच्यासाठी हॉल बांधले प्रत्येक ग्राउंड चांगलं करून दिले तुमच्या त्या जा जांड्रा समाज आमचा जो आहे कुरण शेट्टी त्याला हॉल बांधून दिले परवाच लालदी महाराजांना हॉल बांधून दिलं आहे दोन तीन ह्याच्या गणपती मंदिरांना हॉल बांधून दिला आहे देवी मंदिरला हॉल बांधून दिलं आहे कारण तर पाहिजे कधी काहीतरी विरोध जायला किंवा एखाद्या भागातलं काम झालं नाही मला एक नगर दाखवा की जिथं माझं एक रुपयाचं काम नाही एक नगर किती एवढे वाढलेले नगरमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझं काम आहे असं एक सुद्धा नगर नाही की जिथं माझं काम पोचलं नाही